नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आली रे आली, आता मोठी बातमी आली. एकनाथ शिंदेना पहिला जबरदस्त मोठा धक्का. शिंदे गटाचा पहिला आमदार फुटला आणि थेट uddhav thackeray यांच्या शिवसेनेत दाखल होणार. ही बातमी समजताच शिंदे गटात एकच खळबळ उडाली आहे. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदेना कोकणातून पहिला मोठा धक्का बसला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकप्रिय आमदार आणि जनतेमध्ये मजबूत पकड असलेले कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे हे लवकरच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश होणार असल्याचा दावा राष्ट्रवादी ajit pawar गटाचे कर्जतमधील नेते आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी केला आहे. यांच्या या वक्तव्यामुळे रायगड जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. सुमारे 3 वर्षापूर्वी तत्कालीन नगर विकास मंत्री eknath shinde यांनी शिवसेनेत बंड करत भाजपाबरोबर सरकार स्थापन केलं. या बंडात महेंद्र थोरवे, भरत शेठ गोगावले आणि महेंद्र दळवी या कोकणातील आमदारांनी शिंदेंना साथ दिली. त्यानंतर हे सर्व आमदार शिंदे गटात सक्रिय राहिले. मात्र सध्या महेंद्र थोरवे पुन्हा ठाकरे गटाच्या दिशेने वाटचाल करत असल्याच्या चर्चांना जोर आला आहे. कर्जत मतदारसंघात सुधाकर घारे आणि महेंद्र थोरवे यांच्यातील राजकीय कटुता नवीन नाही. या पार्श्वभूमीवर घारे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा या दोघांमधील राजकीय संघर्ष समोर आला आहे. घारे यांनी स्पष्टपणे सांगितलं की आमदार थोरवे सध्या ठाकरे गटाशी जवळीक साधत आहेत. सध्या त्यांच्या मतदारसंघात त्यांनी एकत्र काम करण्याचे संकेतही दिले आहेत. या सर्व घडामोडीमुळे राज्यात मोठ्या प्रमाणात राजकीय फेरबदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अनेक नेते, आमदार आणि स्थानिक पदाधिकारी पक्षांतराच्या तयारीतही असल्याची चर्चा रंगू लागली आहे. महेंद्र थोरवे यांच्याबाबतचा हा दावा खरा ठरला तर शिंदे गटासाठी हा मोठा धक्का ठरू शकतो. त्याचबरोबर मागील काही महिन्यापासून या आमदारांचा शिंदेसोबत मतभेद वाढत गेला आहे. ना कामाला प्रतिसाद मिळत आहे, ना विकास कामासाठी निधी मिळत आहे. हे सर्व कारण देत त्यांनी थेट मातोश्रीशी संपर्क केल्याची माहिती समोर येत आहे. uddhav ठाकरेंनी कोकणात पुन्हा एकदा भगवा फडकवण्यासाठी आक्रमक मोर्चेबांधणी सुरू केली आहे. ठाकरे गटाने या आमदारांना सन्मानाने बोलवलं आणि त्यांनीही हाच खरा शिवसेनेचा आत्मा असं म्हणत पाठिंबा दिला. आगामी विधानसभा आणि महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ठाकरे गट कोकणात पुन्हा एकदा मजबूत होताना दिसत आहे. आता प्रश्न असा आहे की हा पहिला आमदार गेल्यावर अजून पुढचे किती जाणार, हा देखील मोठा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेला पडला आहे. ठाकरे गटाने या प्रवेशासाठी मोठे आयोजन करून ठेवले असल्याची माहिती समोर येत आहे. मातोश्रीवर पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होणार असून uddhav thackeray स्वतः स्वागत करणार आहेत. याचवेळी शिंदे गटाने या आमदारांवर कारवाई करण्याचा इशाराही दिलाय. पण काय उपयोग, जनतेशी जोडलेले आमदारांचं फक्त हृदयापाशी ठेवलेल्या नेत्यांना साथ देणार. तर मित्रांनो, शिंदे यांचा पहिला आमदार फुटल्यावर केवळ ही सुरुवात आहे का? कोकणात पुन्हा एकदा भगवा फडकणार का? तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्याप आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.